हे गुड मॉर्निंग मंडळी, कसे सर्व मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. सकाळचे सात वाजलेत आणि आम्ही आता निघालो आहे गोरखगड ट्रेक करायला, कारण आज आहे संडे, सुट्टीचा दिवस. तर चला, सोबत मित्र म्हणे जगदीश आहे, गौरव आहे आणि निलेश पण येतोय की नाही. आणि आत्ता सध्या आहे मी दलूबाडा मामाच्या गावाला. पाहू शकता आजूबाजूचा परिसर. तर चला निघतोय आता, सोबत तुम्हाला पण दाखवतो. याआधी पण गोरखगडला गेलो होतो, पण तो ट्रेक अपूर्ण राहिला होता, कारण तिकडे थोडीशी आग लागली होती म्हणून आम्ही रिटर्न फिरलो होतो. तर चला म्हटलं आज तरी पूर्ण करून घेऊया. आणि आता सूर्यदेव नुकतेच वरती येतात, मागे तुम्हाला दिसत असतील. चला बघूया आता कोण कोण येतं आहे, त्यानुसार बाईक घेऊन जायचं आपल्याला. जर चौघी असतील तर दोन बाईक घेऊन जाऊ, नाहीतर मग एक. तर चला पटापट आता तयारी झाली आमची, आम्ही निघतोय. पाण्याच्या बॉटल वगैरे घेतल्यात आम्ही आता सोबत, कारण पाणी खूप लागणार तिकडे. आणि सोबत चहाचं सामान पण घेतलंय, पाहूया कसं असणार तिथे वरती.
मला पण दाखवा, मी आजारी
आणि इकडे आमचा आजारी माणूस. चला बिस्किट वगैरे घेतलंय. हे झाली तयारी,
येऊ
चलो पाहूया कसा असणार तो अनुभव.
येऊ काय करू?
पेट्रोल भेटतो बोला. चला आता पोहोचतोय आम्ही. Let's go. ये ये आग लागली का काय ते? ते असं का वडापाव? मस्त एक एक फोटो घ्यायचा पटापट. आपण. चला आता फायनली आम्ही गडाच्या पायथ्याशी पोहोचलोय. तर वरती चढायला सुरुवात करतोय. सुरुवातीला आपल्याला इथे पायऱ्या बघायला भेटतात. मंदिर आहे ना पहिले, आणि हे आता बनवले, पहिला नव्हतं वाटतं.
स्टार्टिंगला चांगल्या पायऱ्या बनवून ठेवल्यात.
गाडी तुझ्या मोरीने नाही बघ.
कोण
त्याला मारायचो नाही त्याला.
त्याला त्याने थोडा जर काय केला ना त्याला काय सोडणार नाही.
त्याला देतो जास्त.
तो बघा म्हणजे गाडीजवळ बसलाय ना तर पैसे मागवता.
एवढा पन्नास
आमच्या लोक पैसे दे दारू प्यायला. तर मित्रांनो तुम्ही जर बाहेर मुंबईवरून येत आहे तर असे बेवडे बावडे तुम्हाला नक्की भेटतील. त्यांना काय पैसे द्यायची गरज नाही. हां आता पैसे द्या बोलतो त्याला, काय पावती दाखवायला बोलू ना त्याला, पॅन कार्ड दाखवतो. तर चला हे गडाच्या सुरुवातीला आपल्याला हे मंदिर बघायला भेटतंय. तर बघ आला, हे याला सोबत घे, याला घरी घेऊन जातो का?
तिथे आतमध्ये अजून एक चालेल.
चला पटापट, आता उशीर झालाय, पहिले वरती चढून घेऊ, मग काय रेडी वगैरे बनवायची ते बनवू.
हा चाफेची.
चाफ्याची फुलं, पुढं चाफ्याचं झाड पण आहे पुढं, सोनचाफा. हा ए अटकला अटकला, रिटर्न डिंक आहे, खूप मोठा चढाव आहे आणि सुरुवातीला दम लागतोय. इकडनं सोबत होता. एक ब्रेक घेतला छोटासा, आता निघू, कारण नंतर थंडी आहे, म्हणजे एवढा काय उन्हाचा त्रास नाही आहे, ऊन कमीच असणार आहे. तर वरती चढायला थोडा प्रॉब्लेम येणार आहे. पाहूया कसं असणार आहे. बाकी लोक काय खाली आली का आता? जवळजवळ वीस ते पंच पंचवीस मिनिटाचा ट्रेक झाला आहे आता. आणि पुढे आल्यानंतर आपल्याला गोरखगडच्या समोरचाच तो सुळका आहे तो दिसतोय बघा आता. जास्ती नाही, एक दीड एक ते दीड तासाचा हा ट्रेक असणार आहे. हां हा दरवाजा आहे.
गेलो मागे घेतली बॅग तर करतो मला
हा दे नाही, पट्ट्यामुळे प्रॉब्लेम होतो.
नाही मागे येतो वजन बघून
वजन मागे येतोय.
असंच सरायला घ्यायची ना बेकार आहे वजन.
तुम्हाला पाण्याचं पाण्याचा टाका दाखवतो. पाणी असायला पाहिजे. फर्स्ट आपण जे दगड पकडतोय त्याची एकदा मजबूती चेक करायची. Oh my God, हे बघा अजून पण पाणी एवढ्या वरती, फक्त पिण्यालायक नाही ते. फायनली आपण दरवाजाजवळ येऊन पोचलोय आता. पाहू शकता हा दरवाजा आहे, इथून आपण आता एंट्री करतोय आणि आतून बाहेर येतो वरती जायला. चला चला चला,
काकी नाही तिच्या आतमध्ये टाकी नाही होते दाडा गोष्टी फिटणार जाऊन वरती गेला ना नाही ना त्या झेंडा बारीक झाला रे.
हा ना मोठा आणायला पाहिजे होता.
आणला पण मग लय मोठा झेंडा होता तिथं.
हा ना,
लोखंडाचा पाय होता
चला.
तिकडे नाही, तिकडे टाकी
अरे बापरे, अजून कठीण आहे पॅच वाटतं.
पाणी भरून घ्या रे, पाणी ते पाणी पुढे एवढ्या डोंगरावरती तिकडेवरती पाणी बी मला बघायला भेटते बघा. सावकाश, ती बॅग माझ्याकडे द्यायची होती. आला फुल भीती वाटते रे. आरामात मंडळी, जवळजवळ एक ते दीड तास ट्रेक करून आम्ही आता वरती आलो. म्हणजे आम्हाला थोडा टाईम गेला कारण भरपूर रील फोटो काढायचे होते. तर आता फायनली आम्ही पोहोचून येऊन पोहोचलो आहे गोरखगडच्या टोकावरती. आणि मागे तुम्हाला हा मांडव दिसतोय दिसतोय पूर्ण कातल दगडामध्ये कोरलेला हा मांडव बोलू शकता किंवा गुफा बोलू शकता. त्याच्यामध्ये आपण आरामात म्हणजे इथे वस्तीला जरी आले तरी आरामात इथे राहू शकतो. हे बघा, इथे पाण्याचं कुंड पण आहेत तीन चार. पावसाळ्यामध्ये पाणी आपण आरामात पिऊ शकतो. पण आता याच्यामध्ये घाण साचली. आणि हा मांडव पहा, मस्त थंड हवा येते आणि भरपूर मोठा असा मांडव आहे. पूर्ण दगडामध्ये कोरलेला आहे आपण पाहू शकता. आणि मध्ये सपोर्टसाठी दोन खांब पण आहेत. इथे चित्रकाम केलंय, पाहू शकताय.
वरती असेल ना काय वगैरे आहे का वरती? एवढा आहे मला एवढा आहे इथून रोड असेल, त्याच्यात रोड आहे.
पुढे वरती जायचं का मग?
बघा ते ऑनलाईन तिथं आपली नाव तिकडून जाऊ.
नाही धावत अंगावर रे, तुम्ही त्यांना घाबरवता म्हणून ते अंगावर येतात. हाय कंपनी, बच्चे कंपनी पण सोबत. आम्ही पुढे जातो मंदिराकडे. चला, इकडे पण थोडा अवघड असा एक दोन पॅच आहे, तो क्रॉस करून आपल्याला जायचं आहे.
इथं पाणी किती आहे त्याला? हा इकडे किती आहे अरे त्याला पाणी घेत
काय हां, हे प्यायचं पाणी. अरे सिरियसली, हे बघा किती शुद्ध पाणी आहे.
पाणी
अरे बाबा, प्यायचं पाणी शुद्ध आहे बघ, आतलं पार सगळं दिसतंय. जग्या एक बाटली दे, मी पितो.
पाणी इथं कुठे येतं? माझ्यावर
आहे ना. अरे आतली दगड दिसतात, एवढा शुद्ध आहे तो.
या इथं तुझ्या इथे इथे इथे
तो नाही, हा बघ, हा मस्त पाणी आहे, हा बघ कवर आहे हा पूर्ण. मंडळी थोडं पाणी काढतो आतून.
अथांग अशा प्रयत्नानंतर पाणी आपल्याला भेटलंय आणि एवढं चिल्ड आहे पाणी विचारू नका. हे बघा, प्यायला निदान तोंड तर धुऊ शकतो याच्यामध्ये, तेवढंच आपण फ्रेश होऊ. खूप आहेत. हां,
ए, किती काय चढायचं आहे?
आता काय पर्याय नाही त्याला. अवघड असं आहे, नाईंटी डिग्रीचाच आहे रे हा पॅच, नाईंटी डिग्रीचाच आहे.
नाचेच काय थांब थांबा लागला
आणि इथं बॅग जर ठेवली तर हे काय आपली बॅग ठेवणार नाही असं वाटतं मला. हां
नाही ठेवणार, बॅग ठेवायला लागलो मला.
हा होणार रे बाबा, माझी नाही होणार पण.
करतो नाही गौरव जरी घेतला चालला.
चल, शॉर्टच्या नादात आपण आपला शॉर्ट व्हायचा.
कसं उतरायला लागले?
चलतंय चलतंय, चला हर हर जय श्रीराम.
इथे कुठं हात पकडायला रे? कुठं पकडायला?
पहिले पहिले हात बोट फिक्स करा.
हो.
कळवत चला, कळवत चला. या बूट काढला तर चालला सर. सावकाश. कसा उलटा? हां चल ना, तसं उतरू. अरे बापरे, खाली बघून. अरे बाबा, हां
शपथ
चल चल, तरी पण इझी आहे, इझी आहे. इथेच मॅगी बनवायची का?
नाही ना, पण आराम उतरलं म्हणून उतरलं बघ.
हां, इकडे पण वरती एक पाण्याचं टाक आहे की गो गुफा आहे.
इथं बनवलं होईल आतमध्ये ना
हां,
दगड पडले असेल.
आणि खाली पाहू शकता तुम्ही.
इथं बनवलं असेल मग.
अरे बापरे.
अरे आतमध्ये
हां नाही, वरती बघू झालं कसं काय, दर्शन घेऊ चल. अशक्य सुंदर सह्याद्री.
इथं कुठं धरायला हो रे, इथं कुठं धरले?
आता असं हे कर ना, एक चाफ ना असं कुठं तरी लागेल पण हाताला तुझ्या. फायनली पोचलो.
पाणी पाणी प्यायचे तुला?
वरती चढल्यानंतर आपल्याला एक महादेवाचं मंदिर दिसतंय आणि लिंग महादेवाची पिंडी येते.
आपल्याला उन्हा उन्हा नाही घाबरून घाबरलंय.
जय श्री महादेव.
श्रीरामाची मूर्ती बरं आहे लावली.
लगेच रेनकोट घ्यायला तू वर.
जय श्रीराम.
अरे स्वेटर आहे.
मंडळी फायनली आपण आता गोरखगडच्या टोकावरती पोहोचलो आहे. जमिनीपासून जवळजवळ साडे एकवीसशे फूट एवढ्या उंचीचा हा किल्ला आहे. आणि वरती हा छोटासा महादेवाचं मंदिर आहे आणि हा भगवा झेंडा बारा महिने फडकत असतो इथे. तर चला फायनली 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 पोचलो. मध्ये एक अवघड पॅच होता आला होता, तर उतरायचं बघू कसं उतरू ते, पण चढायला खूप ॲडव्हेंचर थरारक असा होता. तर चला इथे आपण आता आराम करणार आहोत एकदम, आपल्याला काय जायची घाई नाही. आणि यांना मस्त आता मॅगी बनवून खायला घालतो. तसं सामान आपण घेऊन आलो इथे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला मंडळी आता फटाफट मॅगी बनवून खातो, भूक खूप लागली. आणि सकाळी काय घेऊन पण आलो सोबत, तर फक्त मॅगीचे पॅकेट आणलेत, आता ते बनवून घेतो. टाक याच्यात, तसे टाका, लांब लांब टाक, कारण आपण आपल्याकडे चम्मच पण नाहीत.
थांबवलं येते.
चला मग हे झाली मॅगी रेडी, संपवून टाकली तुम्ही. कच्ची बिच्ची नाही, थोडा पाणी टाक ना त्याच्यात. अरे मग पाणी टाक ना तू थोडासा.
दोन वेळा टाकला.
चला ते मॅगी रेडी झाली, आता पटापट खाऊन घेऊ. थोडा पेटव ना मग, मस्त लागते. नाही पेक्षा बरं आहे का?
लय भारी लागतं.
एवढ्या कडक गिरेले.
कडक नाही मग तुम्ही थोडा पाणी टाकत होता त्याच्यात.
टाकलं ना दोन वेळा पाणी.
टाक टाक, शिजल मस्त शिजल ती, नाही तर संपून तरी टाका.
पाणी कमी राहिलं पण
अरे खाली पाणी भरपूर आहे ना जिगू.
निलाव तर आलाच परवडलाच बोलतो. <laughs> कंटाळा चालणार ते.
कंटाळा असं.
साडे एकवीसशे फुटावर ते मॅगी एक नंबर. या खायला. अरे भाकरी वगैरे आणली असेल, चटणी आणली असेल, एक नंबर मजा असते अजून.
मॅगीच खायची होती.
गरीबांना कधी का
तर आता पटापट मॅगी खाऊन घेतो, अजून खाली उतरायचं आहे, थोडा आराम करायचा तिथे मस्त. सरासा उतरून घेतो पटापट.
आम्हाला बोला आरामात, तू येच बरं.
<laughs> नाही रे बाबा आरामात येतो मी पण.
बाकी म्हणालो का?
जे आर भेटतो बरं.
हा.
जे आर
अरे भाई, काय बोलतो, बरं ना? कधी आलं? सकाळी आलं काय?
सकाळी आलं. अच्छा, जा आता आलं ना.
हा हा.
झालं.
सावकाश. मी तर बसूनच उतरणार आता सर.
काय वाटतं समोर असेल
जे आहेत ना खाशी पकडायचे, त्याचा हात गुतवा पहिले.
इकडे नाही ना.
खाली का?
खाली पाय नाही बॅगा तुला तुला आता उलटा उतरायचं पण
हां, म्हणजे असं सरळ व्हायचं.
तू असं उतर ना. ह्यो बायटे ना आलो खाली, तिथं खाली पकड नाही इथं
थांब ना, मी चढलो होतो कसं.
चढला होता ना तिथं, ते पकडायला नाही. अरे यो तो पाय दोन्ही खाली ठेव. इथे इथं पण घालता ना तू. मी तिथे पकडायचे तुला, इथे राईट साईडला इथे, तिथं नाही, इथे खाली पाय ठेव ना.
इथं
हे दोन्ही पाय ठेव तिथे खाली.
इथं पकडायचं इथं
हा तिथं पकडायचे तुला.
कसं काय रे शक्य आहे? इथं ठेवू का बाहेर?
हा हे इथे ठेव. आता हे आधी इथं पकड. तर उजवा हात, उजवा हात. हे मागं बघ, खाली बघ, त्या कमरेच्या खाली आहे बघ जागा.
इथे
इथे इथं मागं थोडी अजून
इथे
आहे, अजून थोडी वाकायला लागेल तुला. हा, तिथं पकड नाही, बॅलन्स करा कुठेतरी पण असं अंग आकार फेक. हा असा झोप झोपून मग एक पाय खाली ना असं करायला लागेल. मागं झोप नाही करायला लागेल. सोयीचा उतरलो मी तर, सोयीचा उतरलो इथं. हा असं कर.
सोयीचा तो कसा उतरला वर?
मी तिथं बसलो.
इथं
हा आता समजा का मग आता तो तिथं येत पकडला होता. यो डावा तिथं का तिथे याला खाली खाली तिथे आहे बघ, तिथे कॉर्नर बसूनच जमत तुला.
त्याला पकडायला जागाच नाही ना.
हा आता होतं तिथं पकड, तिथं पकड होतं तिथे
इथं किती खाली राहिले आता?
पकडायला नाही तुला फोन.
हे सर्व असं असतं ना ते भारी असतं रे. कसं काय करलं केलं असेल त्याने रे पकडायला? अरे दगड कोरलंय का बघ ना, कसं आहे दगड.
हम्म?
हा कसा कोरला असेल रे दगड? हा तुटत पण नाही बघू ना, जबरदस्त आहे. It's up. तू का थांबलाय?
बघू दे ना.
तू मागे नको उचल, जाऊ दे. मी तुझ्या भरोसे आलो आणि तू माझ्या भरोसे काय?
अरे पण ती पायरी असं म्हणून गेलो म्हणून गेलो त्याला पकडायला असं प्रॉपर
तर लांब लांब ढेंगा डाल ना.
नाही बाबा, इथं या पकडायला जर
तिथलं तुटलंय ना मधलं. मेरा काय होगा फिर खाली है.
बरोबर.
फायनली मित्रांनो आता हा अवघड पॅच आम्ही उतरून घेतलाय. जाम बेकार आहे बाबा. काय रे कसं आहे?
परत नाही ना
<laughs> परत एकदाच यायचं असतं.
सोपा आहे काही नाही अवघड.
तर चला आता परत अजून एक खाली एक पॅच आहे, तो क्रॉस करायचा आहे.
मला हात धुवायचे मॅगी धु. अरे तो येणार आहे.
हे खाली आहे ना अजून बाबा. सबस्क्राईब. फायनली म्हणजे आता खाली उतरलो आणि दगडे इतका तापले दगड तर हाताला जाम चटके बसवते. लाल लाल झाले हात आता. फोड नक्कीच येतील. आणि मागे पाहू शकता एवढ्या गरमीमध्ये उतरायला ना पाहिजेत. ठीक आहे, हो आरामात आरामात. चला फायनली उतरायला तर खूप भीती वाटते, कारण ऑलमोस्ट एटी डिग्रीचा उतार आहे आणि सर्व दगड आहेत आणि इतके तापलेत आता उन्हामध्ये. जवळजवळ दुपारचे दोन वाजलेत. चला मोबाईलला चार्जिंग पण आता संपत आले, जेवढं जमेल तेवढं शूट करू आता. पॉवर बँक पण संपली आहे. जशी वरती मॅगी खाल्ली त्यामुळे थोडीशी ताकद आली. तर नक्की व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओसाठी खूप मेहनत करायला लागते आणि रिस्क पण तेवढीच आहे. डेली ब्लॉग काही वाटत नाही, घरच्या घरी बनवतो, पण अशा ठिकाणी जाऊन व्हिडिओ शूट करायचा खूप अवघड आहे बाबा. चला फायनली आता पोहोचलो आता खाली मठाजवळ. गडच्या पायथ्याशी आपल्याला इथे हे मंदिर आहे, पाहू शकताय.
समाधी आहे. तर नक्कीच इथे वाचून पाहू शकता तुम्ही. मला वाटतं ही समाधी गोरखनाथांची आहे. इथे तसं मेन्शन केलं आहे. इथे सर्व गडाची माहिती तुम्ही नक्की वाचून घ्या. सर आता निक तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि आता नेक्स्ट ट्रिप पाहूया आता कधी जमते ते, सुट्टीच्यानुसार मी अरेंज करेल. पण कोण कोण येतो पाहूया. आता हे तर दोघे घाबरलेत कारण खूप अवघड होता. अशा ठिकाणी येणार नाही ते. कुठं तरी एखादा सोपा ट्रेक बघायला लागेल. तर आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा आणि लाईक शेअर करायला विसरू नका. Thank you. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. Thank you.